मला धक्का बसला, पण तो धक्का मीडियामध्ये रिफ्लेक्ट झालेला इतरांकडून अजून मला दिसला नाही या क्षणापर्यंत. शक्यता आहे अशी की ती बातमी आज सकाळच्या वर्तमानपत्रांमध्ये आली आहे, चॅनलवरही आत्ताच आली आहे, त्यामुळे दुपारनंतर एखाद्या वेळ प्रतिक्रिया व्यक्त होतील. आता जवळजवळ दुपारचे 3 वाजलेले आहेत, तर तोपर्यंत असं एक अरे बापरे काय शॉक, ब्रेकिंग न्यूज नाही, ही तर शॉकिंग न्यूज आहे, अशा तऱ्हेच्या प्रतिक्रिया आलेल्या नाहीत. मला एकदा अशी शंका स्वतःच्या काय म्हणतात त्या ज्ञान अज्ञानाबद्दल अशी आली की आपण ज्या अर्थाने याचा विचार करतोय त्या अर्थाने विचार करणं योग्य आहे की नाही, कारण मग याची प्रतिक्रिया आली कशी नाही, अजून यायला पाहिजे, ती का नाही आली? आता जर आली तर मग मी जो अर्थ काढतोय तो बरोबर आहे असं म्हणावं लागेल. आता ही जी आरक्षणासंदर्भातली समिती आहे, शिंदे समिती, न्यायमूर्ती शिंदे समिती जी आहे, तर तिला 31 डिसेंबर 2024, 31 डिसेंबर 2024 पर्यंत मुदतवाढ ऑफिशियली सरकारने आदेश परिपत्रक काढून आज दिली. म्हणजे याचा अर्थ शिंदे समिती 31 डिसेंबर पर्यंत कुणबी आणि मराठा, मराठा आणि कुणबी, कोण कुणबी कोण मराठा, कोण मराठ्यांमधले कुणबी, कोण कुणबी मराठा आहेत आणि तरी कुणबी ओबीसी मध्ये पात्र आहेत, याची ही जी सगळी छाननी करतायत आणि त्याच्या आधारे काहीतरी निष्कर्षाला येऊन ते सरकारपुढे अहवाल मांडणार आहेत आणि तो अहवाल आधारभूत कदाचित सुप्रीम कोर्टात किंवा अन्यत्र ज्या केसेस चालू आहेत आरक्षणाच्या संदर्भात त्याच्यामध्ये मूलभूत असा आधार ठरू शकतात. तर म्हणून माझ्या मनामध्ये पहिला विचार असा आला की अरे हा काय प्रकार आहे, जर तुम्ही 31 डिसेंबर पर्यंत शिंदे समितीला मुदतवाढ दिली असेल तर याचिकाकर्त्यांपैकी काही जण असं सुप्रीम कोर्टात, हायकोर्टात जिथे कुठे ही केस उभी राहील तिथे हाच युक्तिवाद करतील की अजून तर रिपोर्ट यायचा आहे. ज्या शिंदे समितीला हा जबाबदारी दिली आहे की मागासवर्गीय म्हणून मराठ्यांमध्ये काय प्रमाण आहे, कोणते मराठे मागासवर्गीय म्हणजे ओबीसी कॅटेगरीमध्ये आपण समाविष्ट करू शकतो, हा सगळा पायाभूत असा अभ्यास करणारी आहे. ती जर 31 डिसेंबर पर्यंत काम करणार आहे तर तिने काढलेल्या अर्धवट अभ्यासाच्या आधारे काढलेले अर्धवट निष्कर्ष मान्य करून आपण अर्धवट निर्णय देणार का, असं याचिकाकर्ते नक्की विचारतील. मी असतो याचिकाकर्ता तर नक्की विचारलं असतं की अरे ह्यांना 31 याचा अर्थ मी असं कोर्टापुढे मांडलं असतं जर वकील असतो त्यांचा तर, की याचा अर्थ क्लिअर कट असा होतो की 31 डिसेंबर 2024 पर्यंत या प्रश्नावर आरक्षणाच्या म्हणजे विधानसभा ही निवडणूक होऊनच जाते तोपर्यंत विद्यमान महायुती सरकार हे निर्णयच घेऊ इच्छित नाही.
कारण त्यांनाही माहिती असणार की ज्या क्षणाला सुप्रीम कोर्टात, हायकोर्टात जिथे कुठे हा विषय निघेल त्यावेळेला कोणीतरी तर म्हणेल का नाही असं की साहेब यांनी तर 31 डिसेंबरपर्यंत वाढ दिली आहे, आतापर्यंत किती वेळा वाढ दिली. कदाचित सरकारी वकील असं म्हणतील की एकीकडे हा अभ्यास चालू आहे, पण त्याच्याकरता थांबायची काही गरज नाही. तुम्ही मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण द्यावं का स्वतंत्रपणे द्यावं, ते किती असावं याचा निर्णय माननीय कोर्ट घेऊ शकतं. त्याच्याकरता या शिंदे समितीच्या अहवालाचीच वाट बघायची गरज नाही. 31 डिसेंबर पण त्यांना मुदतवाढ देण्याशिवाय इलाज नव्हता, कारण त्यांचा अभ्यास पूर्ण नाही झालेला आणि अर्धवट अभ्यास आम्हालाही मान्य नाहीये, तो येऊ द्या एकदा सगळा. मग कोर्ट जर म्हणजे न्यायाधीश जर असते तर ते म्हणाले असते की हा काय प्रकार आहे तुमचा, तुम्ही आतापर्यंत मुदतवाढ देताना तुम्ही हा विचार केला नाहीत का की अजून 6 महिने लागणार आहेत यांना, म्हणजे टोटल तर वर्षभर लागतंय का, त्याचा विचारच नाही केला. दरवेळेला तुम्ही 1 महिने, 2 महिने, 3 महिने अशी मुदतवाढ कशी काय देता? मग एकदाच आधीच सांगून टाकायचं होतं ना की 31 डिसेंबरपर्यंत म्हणजे हे संपूर्ण वर्ष तुम्ही याच्यावर काम करा, तुमचा निष्कर्ष आल्यावर ते आम्ही घेऊन येऊ, असं का नाही सांगितलं तुम्ही? असं सरकारला court, high court, supreme court जिथे हे चालेल तिथे विचारला जाऊ शकतो की नाही? मला असं वाटतं की ही फडणवीसांची एक परत चाल आहे, खेळी आहे, डाव आहे की आधारभूत असं जे आरक्षणाचं एक फाउंडेशन आहे तेच खिळखिळं करून टाकलं तुम्ही. मी फडणवीसांचं नाव घेतलं, तुम्ही म्हणाल की हे काय तुम्ही मनोज जरांगेची लाईन घेताय का, की फडणवीसांचंच नाव घ्यायचं फक्त? नाही, एवढ्या करता नाही. याचं कारण मला माहिती आहे की एकनाथ शिंदे हे ओबीसींच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठ्यांना आरक्षण मिळण्यासाठी किती प्रयत्नशील आहेत आणि किती प्रामाणिक आहेत आणि त्याकरता ते कसा जीव टाकतायत की मराठ्यांना मिळालंच पाहिजे. ॲक्च्युली टीका सरकारवर करायची असली की ती आपोआप शिंद्यांना शेअर करावी लागते, पण जरांगेचा किंवा अन्य यांचा रोख ॲक्च्युली शिंद्यांवर नाहीच आहे. हे सगळं जे आहे हे बीजेपीला त्यांच्या ओबीसी बेसला वाचवण्याचा प्रयत्न आहे असंही लोकांना वाटतं. आता उत्तर प्रदेशमधला निकाल वेगळंच काही सांगतो की ओबीसी देखील त्यांच्या विरोधात गेले उत्तर प्रदेशमध्ये. महाराष्ट्रातही यावेळेला असं दिसतंय की ओबीसीनी सुद्धा काही म्हणजे संघवाल्यांनी जसा मनापासून प्रतिसाद दिला नाही तसं नाही दिला ओबीसीनी देखील. पण तरी देखील अजून फडणवीसांना असं वाटतं की मराठा हा, बघा कसं आहे ना फडणवीस साहेब, तुम्ही पण इनडायरेक्टली हे कबूल करताय का की मुसलमान 100% गेले, मराठा 80-90% गेले, नाहीच आम्हाला मतं देणारच नाहीत, मराठा देणार नाही, धनगरांना आम्ही आरक्षण दिलं नाही, देऊ पण शकत नाही, हे जवळजवळ क्लिअर आहे, धनगर गेले.
ओबीसीमध्ये विभाजन आहे, ते कदाचित आता दरम्यानच्या काळामध्ये 50-50 झालं असेल. पूर्वी 80-90% ओबीसी तुमच्याबरोबर होते, ते आता प्रमाण घटून या सगळ्या याच्यामध्ये, कारण ओबीसीमध्ये पण एक भावना अशी आहे की बाबा मराठ्यांचा हे वाजीपेक्षा जास्त, म्हणजे मुस्लिम धार्जिणेपणा किंवा मुस्लिम अनुनय याच्याबाबत जसे आक्षेप भारतीय जनता पक्षाने वारंवार घेतले काँग्रेसवर, आज ओबीसी समाजामध्ये पण त्यांना असं वाटतं की हे मराठ्यांना घाबरतात, हे ब्राह्मण आहेत म्हणूनही घाबरतात. आणि भारतीय जनता पक्षाला असं वाटतं की मुसलमानांची मतं त्याप्रमाणे गेली 100%, तशी आता मराठ्यांची मतं आपल्याला मिळणार नाहीत, तर मग ओबीसी 100% मिळतात का बघूया, असं काहीतरी कल्पनेतून फडणवीस असं वागतायत का, करतायत का, या प्रकारची पण शंका त्यांना येते. पण त्याचा एक भाग म्हणून 31 डिसेंबर ही मुदत दिली असेल शिंदे समितीला वाढवून. पण मग एकनाथ शिंदे साहेबांनी विरोध करणं किंवा अजितदादांनी सुद्धा करणं अपेक्षित नाही का? शेवटी कॅबिनेटमध्ये सर्वांनी मिळूनच हा ठराव केला असेल ना, तर दादांकडे 10 दिग्गज आहेत ना, मग दादांनी पण काय भूमिका घेतली आहे, इकडे पण नाही तिकडे पण नाही, अशी <laughs> असं नेहमी चर्चेमध्ये बोलताना उदाहरण देतात लोक की वटवाघुळं जी असतात ती पक्ष्यांच्या बाजूनी जय होतोय असं दिसलं की पक्ष्यांना म्हणतात आम्ही पक्षी आहोत कारण आम्ही उडतो, आणि पशूंचा प्राण्यांचा विजय होतोय असं दिसलं की प्राण्यांना जाऊन सांगतात की बघा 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 आम्ही प्राणी आहोत कारण आम्ही सस्तन जीव आहोत, आम्हाला पिल्लं होतात, आम्हाला हे, तर म्हणजे ते दोन्हीकडे क्लेम करतात आपला आहे. अजितदादा असं काही वटवाघूळ नीती करतायत का, यांची कुटील नीती, कूटनीती यांची अशी काही आहे किंवा जे काय होईल ते होऊ द्यावं. आता उद्धवची भूमिका मला तशी वाटते, उद्धवनी क्लिअर कट मराठा किंवा ओबीसी भूमिका घेण्याचं टाळलं, मोठ्या हुशारीने टाळलं असं मी म्हणेन, लबाडीने टाळलं असं नाही म्हणणार मी, हुशारीने टाळलं त्यांनी. तो म्हणाला की याच्याबाबत केंद्र सरकारच निर्णय घेणार आहे, राज्य सरकारच्या हातात काहीच नाही. आणि त्यांनी असं म्हणणं योग्य आहे याचं कारण त्याचं सरकार असताना महाराष्ट्रातल्या मराठ्यांचं आरक्षण गेलं आणि हायकोर्टात ते टिकलं होतं. हा दावा परत फडणवीस करतात ना, मी दिलं होतं, सुप्रीम कोर्टात नाही टिकलं ते तुमच्या टिकमुळे. पण मी तुम्हाला खरं सांगू, उगाच आपण पक्षपात करूया नको, फडणवीसांनी हायकोर्टात टिकवलेलं आरक्षण हे मृगजळ होतं. हा एक असा गेम होता, शॉर्ट टर्म गेम होता, शॉर्ट टर्म गेन आणि गेम पण होता. तर त्यांनाही माहिती होतं की हे सुप्रीम कोर्टात टिकणार नाही. आतापर्यंत अशा तऱ्हेचा कोणताही दावा कोणत्याही राज्याचा सुप्रीम कोर्टात टिकलेला नाही आणि आपलाही टिकणार नाही. चुकून तुम्ही विचार करा की हे सरकार महाआघाडीचं आलं नसतं आणि रितसर भाजप आणि शिवसेनेचं सरकार आलं असतं, महायुतीने म्हटलं असतं, मग युती सरकार म्हटलं असतं, मग इकडे अजितदादा वगैरे हा वेगळा विषय तिकडे राहिला असता, पण शिंदे आले असते त्या मंत्रिमंडळामध्ये नक्कीच. तुम्हाला अशी खात्री आहे की सुप्रीम कोर्टामध्ये हे आरक्षण फडणवीस टिकवू शकले असते? 100% टिकवू नसते शकले आणि याची त्यांना कल्पना होती. त्यामुळे ते हायकोर्टाच्या पुढला जो भाग आहे ते त्यांचं लक असं की तो महाआघाडीच्या काळात घडला. त्यामुळे त्यांना ब्लेम करायला ते मोकळे झाले की हे बघा बघा बघा, आम्ही दिलं होतं हायकोर्टात. कसलं दिलं होतं तुम्ही? अरे जे आरक्षणाचे मुद्दे तुमचे सुप्रीम कोर्टात टिकले नाही ते हायकोर्टात शेवटी निर्णय कोणाचा मान्य होता? एखाद्याला जन्मठेप सोचवली, ती सेशन्स कोर्टाने दिली समजा, हायकोर्टात प्रकरण गेलं, त्यांनी तर सांगितलं हे जन्मठेपेची नाही फाशीची शिक्षा द्या. सुप्रीम कोर्टात गेले आणि सुप्रीम कोर्ट म्हणालं की नाही, फाशी आणि जन्मठेप दोन्ही नाही, कारण आरोपीच आमच्या मते निर्दोष आहेत. संपला ना विषय. म्हणजे ज्याला जन्मठेप सुनावली, फाशी सुनावली खालच्या कोर्टाने, सेशन्स कोर्टाने, हायकोर्टाने, त्याच्या सुप्रीम कोर्टामध्ये जर निकाल दिला की ते निर्दोष आहेत किंवा खालून निर्दोष म्हणून पुढे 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 आले आणि सुप्रीम कोर्टात दोषी ठरले तर सुप्रीम कोर्टाचंच म्हणणं फायनल होणार. हे खालच्या कोर्टातही जिंकणाऱ्याला माहिती असतं की याचा निकाल हा टेम्पररी आहे, हा एक तात्पुरता हे आहे, तसं तो तात्पुरता रिलीफ आहे. पण फडणवीस असा दावा करतात जसं काही तो सुप्रीम कोर्टातच निकाल होता. That is not a fact. Actually तो यांचं सरकार असतं तरी तो सुप्रीम कोर्टात टिकला. आता बिहारची नाही का लागली परवा वाट? बिहारची लागलीच की. बिहारचं तर जनगणना वगैरे काय काय नाटकं त्यांनी केली होती, जातीनिहाय जनगणना केली होती ना, पण कोर्टाने त्यांना एक्सपोज केलं की ही जातीनिहाय जनगणना अधिकृत नाहीये, हा तुमचा सर्व्हे आहे, सर्वेक्षण आहे, त्याला तुम्ही जातीनिहाय जनगणना केली असा मुलामा फासलाय. आणि याच्या आधारे जर द्यायचं झालं तर याच्यामध्ये आर्थिक वर्गवारी येतच नाहीये, कोणत्या जातीचे किती लोक आणि त्या प्रमाणात त्यांना पर्सेंटेजमध्ये हे करणं आरक्षण, हा नियम असूच शकत नाही. ही नैतिकता नाही, हा निकषच नाही. गरज हा निकष आहे म्हणून उडवून लावलं की नाही. महाराष्ट्रामध्ये देखील आता मनोज जरांगे परत 13 ऑगस्टची मुदत धरून बसलेत, 288 जागी उमेदवार उभं करणार हे तर आज त्यांनी घोषितच केलंय. बच्चू कडूंनी पण केलंय, शेट्टींनी केलंय, राजू शेट्टी का बच्चू कडू? बच्चू कडूंनी केलं ना, 288 जागी उभं करणं बच्चू कडूंनी केलं. म्हणजे आता 250 पर्यंत मनसे आली, ती उद्या 288 पर्यंत जाऊ शकते चांगला प्रतिसाद मिळाला तर. मी आता 288 लोकांना वंचित म्हणू शकतो, आमची तिसरी आणखीन एक आघाडी आम्ही करतो आणि तिचे 288 उभे करतो. म्हणजे 288 288 असे उभे करणारेच महाराष्ट्रामध्ये 5 पक्ष झाले, तर जे मूळ 6 पक्ष आणि 3-3 पक्षाच्या 2 आघाड्या आहेत त्यांचं काय होणार? ते किती त्यांनाही 288 उभ्या करायचेच आहेत. म्हणजे महाराष्ट्रामध्ये बघा, तुम्ही विचार करा काय केऑस होईल. पण मनोज जरांगे यांनी या शिंदे समितीला मिळालेली मुदतवाढीचा नेमका अर्थ काय आहे, हा प्रश्न विचारायला हवा. हा प्रश्न तसाच सगळ्यांनीच विचारायला हवा आणि तो सरकार म्हणून जरी शिंदे, फडणवीस आणि अजितदादांना विचारला जाणार योग्य वाटत असलं तरी तो फडणवीसांना मुख्यतः विचारला जायला हवा. याचं कारण ही मुदतवाढीची कल्पना ही फडणवीसांची आहे अशी चर्चा आहे. फडणवीसांनी सांगितलं पाहिजे की एवढी मोठी लांब मुदतवाढ दिल्यामुळे कोर्टांमधल्या खटल्यांवर काय परिणाम होईल, याच्यामुळे आरक्षण लांबेल का, याच्यामुळे आरक्षण हा विषयच कुठेतरी डायव्हर्ट होईल का? आणि अशा रीतीने तो डायव्हर्ट झाल्यानंतर 288 यांचे उभे राहिले. ओबीसीवाल्यांनी पण मला वाटतं म्हटलंय की आम्ही पण 288 उभे करू, तर ते करत असतील तर. म्हणजे काय मग निवडणूक नीती काय आहे तुमची? मग या बैठकांना तुमचा काय अर्थ आहे? किती तुम्ही उभे करणार, मग त्यासाठी नीती कधी, ते बूथपर्यंत काय, याच्यापर्यंत काय वगैरे, या चर्चांना तरी काय अर्थ राहतो? मला वाटतं आता फडणवीसांनी आपलं ब्राह्मणत्व विसरून आपण प्रशासक आहोत, उपमुख्यमंत्री आहोत आणि आपण एकदा हायकोर्टामध्ये गेम केलेला आहे, तो गेम वरती सुप्रीम कोर्टात वाजत नाहीये म्हणून काल ढकलणं, आजचं मरण उद्यावर ढकलणं, <laughs> वाईट म्हण पण योग्य म्हण आहे, असं करतायत का तुम्ही? नाहीतर 31 डिसेंबरपर्यंत या शिंदे समितीला वाढ याचा नेमकं काय अर्थ होतो समजून सांगा आम्हाला. आमची तयारी. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.